आणि आता बातमी येते मुंबईतल्या वरळी कोळीवाड्यातनं. आज narali pournima आणि या निमित्ताने दोन नेते, राज्यामधले दोन महत्त्वाचे नेते पोहोचले वरळी कोळीवाड्यात आणि ते आमने सामने आले. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि त्याचवेळी आमदार aaditya thackeray हे देखील तिकडे पोहोचलेले पाहायला मिळाले. दोन्ही नेते यावेळी आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळालं. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात गेलेल्या शिंदेंविरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडूनही प्रत्युत्तर देण्यात आलं. पोलिसांच्या मध्यस्थीने मग कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात आली.
मिंदी गटातले लोक चोर गट आहे तो. पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं, मध्ये ते कोण ठाकरे पण एक घेतले, त्यांना फॅसिनेशन आमच्याबद्दलच आहे. उद्या तुम्ही आश्चर्य मानू नका जर आमचा मास्क घालून पण फिरायला लागले तर. स्वतःचं काही कर्तव्य नाही. आतापर्यंत सगळे जे काही मिळाले ते उद्धव साहेबांनी दिले, तिकीट असेल, राजकीय ओळख असेल, सामाजिक ओळख असेल. नंतर आत्ता भाजपचे गुलाम बनून जगतात, त्याच्यात ज्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही, काही कर्तव्य नाही आहे, त्याच्यात तुम्ही जास्ती कर्तृत्व नसताना त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.